छत्रपती शिवरायांचं पुतळा स्मारक पाडणं ती दुर्दैवी. आमच्या खूप इथं भावना दुखावल्या, पण ह्या राजकारणी लोक त्याच्यामध्ये राजकारण चालवलं दोघांनी पण. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही छत्रपती शिवरायांचे वापर त्याच्यावरती राजकारण नका. तुम्हाला खूप जागा आहेत दुसऱ्या राजकारण करण्यासाठी. जो कोण दोषी आहे ना तो कायमचा मध्ये पाहिजे. एकतर कायद्यात दुरुस्तीच झाली पाहिजे की कुठल्याही महापुरुषांचं असं बांधकाम करणार असो किंवा त्याच्यात संबंधित काही लोक असंही सुटलेच नाही पाहिजेत कधी, तर ते थांबणार आहे. कारण जर दर्जाहीन बांधकाम तुम्ही करणार असाल तर ते असे लोक रस्त्यावरती फिरायला ठेवलेच नाही पाहिजे.
आंदोलन केली जात आहेत, कसं पाहतात?
विरोधात जाणार
मात्र सत्तेत असताना परवानगी
आहे ते कामं करा ना, तो पण त्याला सापडून आणा, तो कसं काय पळून गेला, कोण आहे, कोणी करायला तातडीनं लावलं शोधा, त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात आहे तातडीनं उभा करण्यासाठी. कारण जे तीन तीन वर्षात होत नाही असं म्हणणं आहे ते सहा सात महिन्यात कसं उभं राहत आहे? नेमका करून घेणारा कोण आहे? ते करणाऱ्याला जास्त घाई होती कॉन्ट्रॅक्टरला, ते पळून कसं काय जाते? हे बघा, हिशोब जनता करणार आहे यांचा. यांना किती राजकारण करू द्या दोघांना पण.
आपल्याला काय
थोड्याच दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणार, जनतेसमोर येणार नेमकं काय झालंय, काय घडलंय, कोण कोण दोषी आहेत, काय होणार आहे. परंतु या दोघांनी जे राजकारण चालवलंय तर दोघांनाही सुट्टी जनता देणार. चल
शिवाजी महाराज की मनोज दादा आगे बढ़ो.
तुम्ही येणार त्यावेळेस?
Sindhudurg malvan मध्ये.
काय काय थांबले असतील त्याचं काय, मी काय राजकारणी थोडाच आहे. आणि माझ्यापाशी तसं नसतं, मग मी सांगून येत असतो. मी कधीच गद्दारी करत नाही माझ्या जिंदगीत. मला काय म्हणजे काय तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर तसं असेल तुम्ही काय करणार अमुक तमुक, आपण असं कधी गद्दारी करत नाही, आपण सांगून करत असतो. पुढचा किती जागीरदार असो त्याला. मी आणि माझा समाज, या राज्यातली जनता आणि या देशातली जनता दुखावली. मी एक मावळा आहे, माझं कर्तव्य आहे तिथं बघणं, भेट आणि दर्शन घेणं हे माझं काम आहे, ते मी करतो आणि ते केलं पाहिजे. ते पोलीस बांधवांना दोष देऊन का उपयोग आहे? हे नीट नाही ते दोन्ही, हे महाविकास आघाडी महायुती हे बिघडलेली सगळ्या दोन्हीच आहे. त्यांना कसं तर राजकारण कळत नाही, ते पोलिसावर बी ढकलायला बसलेत काही दिवसांना, आता निवर ढकली केस. पण जनता त्यांचा हिशोब करणार आहे, यांनी जर असंच केलं तर. चला, धन्यवाद.